सिद्धी शुगर कारखान्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना प्रमाणपत्राचे करण्यात आले वाटप. तरुणांना संधी मिळेल तिथे नोकरी करावी, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे आवाहन. भविष्यात हार्वेस्टर ऑपरेटरची मागणी वाढणार, अविनाश जाधव. अहमदपूर व चाकूर तालुक्यातील वीस तरुणांनी सिद्धी शुगर कारखान्यांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अकरा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले. त्या प्रशिक्षणार्थी यांना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रेसिडेंट व्हाईस उपस्थित पी जी होनराव यांनी या प्रशिक्षणात दरम्यान डिप्लोमा झालेल्या प्रशिक्षणार्थी यांना अठ्ठ्याऐंशी हजार रुपये तर पदवी व पदवीधर शिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना एक लाख दहा हजार रुपये मानधन राज्य शासनाकडून मिळाले. एकूण वीस पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयाचे मानधन शिक्षणार्थी यांना मिळाली, अशी माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक Avinash Jadhav, vice president P G Honrao, general manager P L Bhikari, head time keeper D M Tilak यांची उपस्थिती होती. व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव यांनी भविष्यात हार्वेस्टर ऑपरेटरची मागणी वाढणार असल्याचं सांगून प्रशिक्षणार्थ्यांना त्यासाठी नोंदणी करण्याचं आवाहन केलं. तर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी प्रशिक्षणार्थींचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या व पुढे बोलताना ते म्हणाले की या प्रशिक्षणाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तरुणांनी नवनवीन ज्ञान आत्मसात करून स्वतःची प्रगती करावी आणि जिथे संधी मिळेल तिथे नोकरीसाठी प्रयत्न करून चांगल्या नोकऱ्या मिळतील. खरे तर गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही, असा महत्त्वाचा सल्लाही त्यांनी यावेळी दिला.